एखाद्याने विचारलं का कोण आहे भिकारी भिकारी म्हणून तरी नका सांगू.
फोन केलं त्यामुळे झाड आलं नाही, नाही तर आज इतक्या वर गेला.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्याला लोणावळ्याची Trip काढायची आणि लोणावळ्यामध्ये जाताना कोणते कोणते देव लागतात आणि कसं कसं काय होतंय. आपले पूर्ण फ्रेंड आहेत, एक दोन हे आहेत इकडे, तीन चार आणि तो तिकडे एक आर के म्हणून आहे, तो एक सहा, आमची टोटल सहा जण असे जाणार आहोत. तर हा मिनी ब्लॉग पूर्ण तिकडे गेल्यानंतर पूर्ण होईल आणि स्टार्टिंग रायगडपासून होणार आहे.
स्टार्टिंग रायगड आहे म्हणणार, स्टार्टिंग रायगड आहे.
तर तुम्हाला मी जेजुरीपासून होणार आहे, तर तुम्हाला मी पूर्ण
नाही नाही, जेजुरी जेजुरी.
मग काय, काढली आपली गाडी आणि निघलो आम्ही लोणावळ्यासाठी.
व्हिडिओ दाखवतो.
तर रस्त्यात जाताना आमचं प्लॅनिंग असा होता की कुठंतरी जेवण वगैरे करायचे आणि जेवण असं प्लॅनिंग असा होता की आमचा फुल एन्जॉय करायचा तिथं. तर तुम्हाला फुल एन्जॉय दाखवतो जेवणाचा काय झाला तर.
मी असं म्हणलं सिगरेट जेवढते त्यांच्या मी मातेला सकट जात नाही.
प्यायची का अजून एक
हा का?
मिरिंडा प्यायची की एक?
तुरंडा ही माहिती.
नाही.
ह्याला मिरिंडा चढली, मिरिंडा चढली ह्याला. दारू तर नाही नाही पण मिरिंडा शंभर टक्के चढली.
मिरिंडा चढली.
अरे मला माहिती तुम्ही सगळे मिरांडा आहेत.
बाया ते मागचं झाड तो लावलेलं.
ते लहानपणी इथे खेळत होतो, झाड लावलं होतं ह्यांनी, मग झाड म्हणून एवढं मोठं कंपाऊंड केलं, त्यामुळे झाड आलं नाही, नाही तर आज इतक्या वर गेला.
नाही रे, ते होता म्हणून ते वाढलं होतं.
हा आमचा कार्यक्रम
माझं तर नाही हायटेक
खरंय.
लहानपणी मी झाड लावलंय, आता फार झाड लावण्यासाठी इथं कधी आलता.
हे आहे मिरिंडा हो, ही आहे मिरिंडा.
कोणचं? हा,
क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
अजून
काही नाही, ते तिकडे तिकडे
<laughs>
मिरांडा संपली.
रॉयल
रॉयल रॉयलचे मालक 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 भाई पचास सोळा बोलते, पचास सोळा.
नाही, चोवीस कॅरेट आहे हो, चोवीस कॅरेट आहे.
किती?
आम्ही ज्या हॉटेलला गेलतो त्या हॉटेलला मालकापेक्षा जे वेटर होते त्यांचाच रुबाब जास्त होता. सोन्याच्या साखळ्या गळ्यात घालून हिंडत होते भाई, विषय हार्ड होता.
काय म्हटले?
लोणावळ्याला जाताना प्लॅनिंग केल्यानंतर काही मित्रांना नाही आणल्यामुळं हे रिप्लाय आले.
रिप्लाय आले बघा मित्रांनो, प्लॅन कॅन्सल करायचा ना भाई, काही झालं तरी प्लॅन कॅन्सल नाही झाला भाई.
तुमचे ते
नाही नाही
मॅनेजर
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा?
चोवीस चोवीस कॅरेट पूर्ण घेतलंय.
काय राहून द्या, बस बस. हे मालक आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
क्वांटिटी. हो विचारा, काय विचार नाही त्याला.
तुम्ही
रील स्टार आहे, रील स्टार आहेत आमचे मेन.
कसं वाटलं जेवण? जेवण एक नंबर होतं, काय विषय नाही.
या की इथं सगळे, काय विषय नाही.
क्वालिटी.
तुम्हाला कसं वाटलं ते विचारते तुम्हाला बी. तुम्हाला जेवण कसं वाटलं?
मित्रांनो, आपल्या रॉयल हॉटेलला हे बीड जेवण जेवण करायला साठी आले होते.
हा.
त्यांना आपली क्वालिटी आणि क्वांटिटी विचार कशी आहे.
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे, काही विषय नाही. जेवण टॉपचं आहे, काही विषय नाही. नगरला जर कोणी जाणार असेल, बीडवरून नगर ह्या रूटला कोणी जरी असेल तर रॉयल हॉटेलला एकदा नक्कीच भेट द्या. एक नंबर जेवण आहे. तुम्हाला जेवण करून एकदा म्हणजे इथे जेवण केल्याच्या नंतर तुम्हाला कळेल क्वालिटी आणि क्वांटिटी कशी.
एक नंबर आहे.
हा, नाद करते का? यावंच लागतंय, यावंच लागतंय, यावंच लागतंय.
मग काय आता आमचे जेवण वगैरे झाले आणि आम्ही आमची काढली जोमात गाडी लोणावळ्याकडे.
चला.
लोणावळ्याकडे जाता जात असताना आज आमचा मुक्काम आम्ही ठरवला होता, मुक्काम तिथं करायचा आणि दुसऱ्या दिवशी जे दिवसा जे फील घेता येईल ना ते आम्ही फील घ्यायचं ठरवलं होतं की आज आम्ही गाडीतच झोपणार आहोत. आणि आम्ही काय तिथं रूम वगैरे काय बुक वगैरे काही केलेलं नाही, त्याच्यामुळं आता आमचं बघूया या पोरांचं जे रिॲक्शन आहे फ्रेंड्स आपल्या, ते रिॲक्शन काय आहे तुम्हाला मी कॅप्चर तर करून शंभर टक्के दाखवतो, काय विषय नाही. आणि फुल एन्जॉय.
तर मित्रांनो, आता लोणावळ्या जवळ आहे आमच्या. तर ही सगळी पब्लिक झोपलेली ही अशी बघा. त्यामुळे कधीच आयुष्यात गाडी करून लोणावळ्याला येऊ नका.
एसटी नाही.
आलात ना तरी दोघं तिघ या, इतके आडगोळा करून काही उपयोग नाही, झोपायला जागा पुरत नाही. नाही तर लॉज बुक करा आणि मग झोपत जा, तसं झोपत जाऊ नका. हे बघा, हे अंडाला त्रास झालाय, थांबा बघा काय झालंय.
मी तिथं झोपतो बाहेर, तिथं काय कम्फर्टेबलच वाटा ना, तिथं बेड झोप.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या ड्रायव्हरची झोपवणं गरजेचं होतं. ड्रायव्हरला काय झोपच येत नव्हती म्हणून तो डायरेक्ट म्हणला की बाबा मी माझं समोर गाडी शाल वगैरे घेतो आणि मी गाडीच्या समोर जाऊन झोपतो आडवा. फक्त तुम्ही आमच्या ड्रायव्हरचे ना आता फक्त रिॲक्शन बघा तुम्ही, फक्त कसे खतरनाक रिॲक्शन आणि काय बोलतो ते एकदा फक्त बघा तुम्ही, पोट धरू धरू हसले पाहिजे. तो आता रिटर्न यायलाय, बघा फक्त काय बोलतोय.
काय होतंय? अहो तुमच्यासाठी लाईट लावली होती मी. झोपतो बरं का, हा पण एखाद्याने विचारलं का कोण आहे भिकारी भिकारी म्हणून तरी नका सांगू.
तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण का तर नेक्स्ट उद्याचा जो ब्लॉग येणार आहे तो लोणावळ्याचा फुल ब्लॉग आहे.
भावानो, लय अवघड आहे हे लोणावळ्याची Trip ना, लय अवघड आहे.
भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा.